सर, काय प्रकार आहे नेमकं, काय घडलं?
नगर आष्टी रोडवर नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक मालवाहतूक ट्रक ज्यामध्ये सिमेंट भरलेलं होतं ती सकाळपासून फेल झाल्याने रस्त्याच्या कडेला लावण्यात आलेली होती आणि तिचं काम चालू होतं. आत्ता एक अर्धा तासापूर्वी पाठीमागून नगरकडे जाणारी गाडी, त्या मालवाहतूक गाडी जी रस्त्यावर लावलेली होती तिला पाठीमागे कोणतेही इंडिकेटर दिलेले नव्हते किंवा अ, सुरक्षेसाठी काही लावण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे जे पाठीमागून एक मालवाहतूक ट्रक आली, तिला ड्रायव्हरला ते अंदाज लक्षात न आल्याने तो ड्रायव्हर त्या गाडीवर पाठीमागून जाऊन धडकलेला आहे. त्याच्यामध्ये दोन जण किरकोळ जखमी झालेला आहे आणि एक जण गंभीर जखमी झालेला आहे. अ, त्यांना स्थानिक नागरिकांच्या मदतीने आणि पोलिसांच्या मदतीने ॲम्ब्युलन्समध्ये तात्काळ उपचाराकामी नगर येथे दवाखान्याकरता अ, दवाखान्यात औषधोपचार घेण्याकरता रवाना करण्यात आलेले आहेत. तसेच रस्त्यावर असलेले वाहनं बाजूला करून रस्त्यावरची वाहतूक सुरळीत करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई करण्याची अ, कार्यवाही चालू आहे.
हा, काय सांगणार?
ओके. आज अ, धानोऱ्याच्या घाटामध्ये समोरची गाडी जवळजवळ सकाळपासून या ठिकाणी उभाच आहे आणि ती उभा असल्यामुळं ड्रायव्हरच्या हलगजरीपणामुळं त्या गाडीला कुठलंही रिफ्लेक्टर, इंडिकेटर व असं काही सांकेतिक चिन्ह या ठिकाणी पाठीमागच्या ड्रायव्हरला, गाडीवाल्याला दिसलं नसल्यामुळे या ठिकाणी समोरच्या गाडीच्या हलगजरीपणामुळे या ठिकाणी पाठीमागची गाडी समोरच्या गाडीवर येऊन ठोक ठोकलेली आहे आणि त्यामध्ये थोडीशी क पाठीमागच्या गाडीमध्ये एक एक दाम्पत्य असल्यामुळे त्यांना थोडीशी या ठिकाणी इजा झालेली आहे. आणि त्याचप्रमाणे समोरच्या गाडीच्या ड्रायव्हरनं दिवसभर या नादुरुस्तीचा विचार न करता अगदी दिवस मावळण्याच्या नंतर या ठिकाणी फिटरचा धावा घेऊन या ठिकाणी रात्रीच्या वेळेमध्ये या ठिकाणी फिटरचं सानिध्य घेऊन या ठिकाणी गाडी दुरुस्त करण्याचा विचार केला, परंतु तो विचार आज या ठिकाणी पाठीमागच्या गाडीला या ठिकाणी भोग भोगण्या भोगावा लागत.